हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग 8. त्याने पूर्ण रस्त्यात गाडी भरधाव वेगाने चालवली. समोरची माणसंही त्याला दिसेनाशी झाली. तो कधी या बाजूने तर कधी त्या बाजूने गाडी चालवत होता. त्याची गाडी एका कॅफेच्या बाहेर जाऊन थांबली. साहेबांचा मूड आज काहीतरी वेगळाच दिसतोय, समीर त्याला फास्ट गाडी चालवताना पाहून बोलला. काही नाही, दुसरं काय असणार आहे, वीर वैतागत रागाने बोलला. ओ, म्हणजे आज काकांनी परत तुला ऑफिसला येण्यावरून प्रवचन दिलं असणार, समीर. हो, ते जेव्हा पण मला ऑफिसला यायला सांगतात ना तेव्हा काहीच सुधरत नाही. नको नको ते विचार मनात येत असतात आणि त्यांच्यामुळे मी माझ्या रागावरही ताबा मिळवू शकत नाही, वीर समीरला म्हणाला. तू प्रयत्न केलेस तर नक्कीच तू तुझ्या या रागावर कंट्रोल करू शकशील, पण प्रयत्न केलेस तर, समीर हसत बोलला. फारच कमी दिवस झालेत आपल्याला भेटून, तरीही तू किती ओळखतोस मला, वीर. हो मग, मित्र आहेस माझा. आपल्या मित्राला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो आणि कोणत्या गोष्टीचा नाही हे माहीत असायलाच हवं, समीर. Thank you, वीर समीरला म्हणाला. कशासाठी? समीर. आत्तापर्यंत जेव्हा पण मला राग आलाय ना तेव्हा मी तुझ्याजवळ येतो आणि तू काहीतरी असं बोलतो ज्याच्यामुळे माझा रागही लगेच निघून जातो, वीर. चल आता आतमध्ये. कॅफेच्या बाहेर थांबलोय आणि कॅफेमध्ये गेलो नाही तर कसं चालेल, समीर बोलला आणि ते दोघेही आत जाऊन बसले. सर, ही तुमची कॉफी, वेटर कॉफी देत बोलला. पण आम्ही अजून ऑर्डर दिलीच नाही, समीर वेटरला म्हणाला. तुम्ही ऑर्डर अजून दिलेली नाहीये, पण जेव्हा तुम्ही बाहेर थांबला होता तेव्हाच मला वाटलं होतं की तुम्ही कॅफेमध्ये नक्की याल, म्हणून मी तुमची ऑर्डर आधीच रेडी करून ठेवली होती. आणि ही तुमची फेवरेट कॉफी आहे. तुम्ही जेव्हा पण या कॅफेमध्ये येता तेव्हा नेहमी ह्याच कॉफीची ऑर्डर देता, तो वेटर हसून बोलला आणि वीरच्या चेहऱ्यावर स्माईल आली. काय झालं, एवढी का स्माईल करतोयस? समीर वीरला हसताना पाहून बोलला. म्हणजे बघ ना, ह्या वेटरलासुद्धा माहिती आहे की मला कोणती कॉफी आवडते ते, पण आम्ही सगळे एकाच घरात राहून माझ्या घरच्यांना हेच कळत नाहीये की मला काय हवंय, वीर. त्यांनाही कळेल वीर, पण त्यासाठी त्यांनाही थोडा वेळ द्यावा लागेलच ना. आणि सगळ्या गोष्टी अशा लगेच नाही होत. प्रत्येक गोष्ट होण्यासाठी काही ठराविक वेळ असते, ठराविक काळ असतो, समीर. आता तू तुझं प्रवचन सुरू करू नकोस. घरातल्यांचं ऐकतोय तेवढं पुरेसं आहे, वीर वैतागत बोलला आणि समीर गप्प झाला.
अक्षू, मी रात्री बाबांनाही विचारलं, पण तेही तुला तिथे ठेवायला तयार नाहीयेत. नंदिनी, अगं हो, किती टेन्शन घेतेस? अक्षिता नंदिनीला म्हणाली. टेन्शन नको घेऊ तर मग काय करू? मी तुला म्हटलं होतं की आई आणि बाबा तुला तिथे राहायला द्यायला नक्की तयार होतील, पण ते असं नाही म्हणतील असा विचारच केला नव्हता मी. नंदिनी, मी काही दिवस तिथेच राहायचा विचार केलाय. अक्षिता बोलली आणि नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. काहीही काय बोलतेस? तू तिथे कशी काय राहू शकतेस? तो मुलगाही तुझ्यासाठी अनोळखी आहे आणि तू त्याच्या भरवशावरती तिथे राहायला तयार झालीस. नंदिनी, हो. अक्षिता बेफिकीरपणे बोलली. अक्षू, मला माहिती आहे तुझे डिसिजन कधीच चुकत नाही, पण कधीकधी आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय हे आपल्यालाच माहीत नसतं आणि तिथे अचानक काही प्रॉब्लेम झाला तर तू काय करणार आहेस? प्रत्येक वेळेला तू त्या वीरला तर सांगू नाही शकत ना? नंदिनी, शांत हो, किती बडबड करतेस? अक्षिता नंदिनीला बडबड करताना पाहून बोलली. मी तुझ्या चांगल्यासाठीच सांगतीये आणि तू वर मलाच म्हण की मी बडबड करतीये ते. नंदिनी गाल फुगवत बोलली. मला माहितीये तू माझ्या चांगल्यासाठी सांगतेस, पण मी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल ना? अक्षिता, मला आज लवकर घरी जायचं आहे आणि आज मी शेवटचं लेक्चर अटेंड करणार नाहीये, त्याच्यामुळे आज शेवटच्या लेक्चरला तू एकटीच जा. नंदिनी, का? अक्षिताने नंदिनीच्या गालावरचे स्माईल बघून विचारलं. आज तो येतोय. नंदिनी, ओ, म्हणूनच आज मॅडम एवढ्या खुश आहेत का? अक्षिता, हम्म. नंदिनी, बरं चल, मी जाते लेक्चरला, तू जा घरी. असं म्हणून अक्षिता लेक्चरला निघून गेली आणि नंदिनी घरी निघून आली. वीर रात्री उशिरा घरी आला. तो घरी आला तेव्हा सगळेजण टेबलवर बसून जेवत होते. तो मात्र सगळ्यांना इग्नोर करून रूममध्ये जाऊ लागला. तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज आला, वीर. तिने आवाज दिला आणि तो गोंधळला. त्याने मागे वळून पाहिलं तर ती तीच होती. तिला पाहताच त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तू इथे काय करतीयस? वीर तिच्याकडे पाहत बोलला. अरे, मी तुलाच भेटायला आली आहे. ती स्माईल करत बोलली. एवढं सगळं होऊनही तू इथे परत आलीस याचं मला खरंच आश्चर्य वाटतंय. वीर, आता काय काय चुका होतात माणसाकडून. जशी तुझ्याकडून चूक झाली ना. माझ्याकडून काय चूक झालीये? वीर तिला म्हणाला. हेच की तू आपलं लग्न सोडून निघून गेलास. आता ती चूक तर मलाच सुधारावी लागेल ना? तनिषा. आता त्याचा काहीच फायदा नाहीये, कारण ते लग्न मोडलंय आणि एकदा मोडलेलं लग्न सहसा जमत नाही आणि हे तर तुला चांगलंच माहिती आहे. वीर निर्विकारपणे बोलला. मनात असेल ना वीर, तर सगळ्या गोष्टी आपोआप शक्य होतात. तनिषा. हे बघ वीर, आम्हाला नाही माहीत तू लग्न सोडून असं न सांगता का निघून गेलास ते. पण 4 वर्ष प्रेम केलं हिने तुझ्यावरती आणि तू तिला असं भर मांडवात सोडून निघून गेलास. काय अवस्था झाली होती बिचारीची, याचा जरा तरी विचार केलास का? शशिकांत वीरवरती चिडत बोलले. डॅड प्लीज, तुम्ही नका ना त्याला काही बोलू. मला माहितीये त्याची काहीच चूक नाही. काहीतरी कारण असेल म्हणूनच तर तो निघून गेला असेल ना? तनिषा. तनिषा, तू त्याची बाजू सावरून घेऊ नकोस. काल इथून गेल्यापासून तू स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतंस. किती वेळा तुला बाहेर यायला सांगितलं, पण तू बाहेर आली नाहीस. शेवटी मला नाईलाजाने रमाताईंना फोन करून बोलवून घ्यावं लागलं. त्यांच्या सांगण्यावरून तू रूममधून बाहेर पडलीस. शशिकांत बोलले आणि वीरने त्यांच्या हाताच्या मुठी आवळल्या. वीर, एवढं सगळं होऊनही ती तुला भेटायला आली म्हणजे तिचं खरंच तुझ्यावर प्रेम आहे. रमा बोलल्या आणि वीरने त्यांच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला तसं त्यांनी प्रकाशरावांकडे पाहिलं. वीर, ते आपले होणारे नातेवाईक आहेत. त्यांची काहीही झालं तरी मुलीची बाजू आहे. मुलीचं असं भर मांडवात लग्न मोडलं तर सगळीकडे त्याची बदनामी होईल. आणि ही तनिषा, तिची काय चूक आहे? तू लग्न सोडून निघून गेलास, पण सगळा दोष तर हिच्याच माथी येणार आहे ना? प्रकाशराव वीरकडे बघत बोलले. पर वीर मात्र जागीच स्तब्ध उभा होता.